नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 52. शारदाने 25 लाख रुपये जमा केले आहे ही खबर सोमनाथला समजली होती. तसं अक्षयने कॉल करून त्याला सांगितलं होतं, त्यामुळे त्याला टेन्शन आलं होतं. जर शारदाने पैशाचा बंदोबस्त केला तर प्रल्हादच्या नावावर 50 एकर जमीन तशीच राहणार होती, जे त्याला नको होतं. म्हणून काय करावं तेच त्याला समजत नव्हतं. काय रे सोम्या, कसला विचार करत आहेस? एकनाथ यांनी विचारले. शारदा वहिनीने 25 लाख रुपये जमवले आहे. बाई खरंच हुशार आहे, नाहीतर दुसरी एखादी असती तर शांत बसली असती. सोमनाथने आधीच त्यांना जमिनीची कल्पना दिली होती. त्या बयाचं डोकं फिरलं आहे म्हणून प्रल्हादला कर्जबाजारी करत आहे. आता सर्वांना गोड वाटत आहे, नंतर कर्ज फेडताना प्रल्हादच्या नाकी नऊ येईल, त्याचं काय? आज फक्त 7.5 एकर जमीनसाठी तो जीवाचं रान करत आहे. नंतर असं नको व्हायला की हे कर्ज फेडण्यासाठी त्याला अख्खी जमीन विकावी लागेल. एकनाथ यांचं बोलणं सोमनाथला पटत होतं, त्यामुळे तो निश्चित झाला होता. जे होतं ते चांगल्यासाठी याची प्रचिती त्याला आली होती. शारदाने आपले होते नव्हते सर्व दागिने बाहेर काढले होते. सुलोचनाबाईने तिला लग्नामध्ये बरेच दागिने चढवले होते. त्यावेळी या दागिन्यांचं महत्त्व तिला समजलं नाही, पण आता अडचणीच्या प्रसंगी तेच उपयोगी पडत होते. प्रल्हाद बेडरूममध्ये आला. पलंगावर ठेवलेले दागिने पाहून त्याने एक नजर शारदावर टाकली. हे दागिने? ती काय करणार आहे हे प्रल्हाद समजून गेला होता. आई दागिने देऊ शकतात, मग मी का नाही? मी हे दागिने मोडायला चालली आहे, शारदाने सांगितले. म्हणून त्याला वाईट वाटलं. सुलोचनाबाई आणि त्याने किती आवडीने तिच्यासाठी दागिने केले होते.
अजून आपल्या लग्नाला वर्ष झालं नाही आणि तू दागिने मोडत आहे. त्यातला एकही दागिना अजून तू नीटसा अंगाला लावला नाही. प्रल्हादला खूप वाईट वाटत होतं. माझा मौल्यवान दागिना माझ्या समोर आहे, त्यापुढे या दागिन्यांचं काहीच मोल नाही. हे लग्नात घातलेलं मंगळसूत्र माझ्याजवळ आहे ना, तेच माझ्यासाठी पुरेसं आहे. तुम्ही जास्त विचार करू नका. आणखी आपलं संपूर्ण आयुष्य पडलं आहे. असे कितीतरी दागिने आपण केव्हाही करू शकतो. शारदाचा समजूतदारपणा त्याला आणखी तिच्याजवळ खेचत होता. माहीत नाही आदल्या जन्मी त्याने असं काय पुण्य केलं होतं जे शारदासारखी जीवनसंगिनी त्याला लाभली होती. दोघेही हॉलमध्ये आले. गणपत मामा दोघांची वाटच पाहत होते. काय मामा, कधी आलास? प्रल्हादने विचारलं. तुझीच वाट पाहत होतो. हे माझं घर आणि जमिनीची कागदपत्र आहे. तुमच्याजवळ असू दे, उपयोगी पडतील. गणपत मामाचा आपल्या भाच्यावर किती जीव आहे हे सर्वांना माहीत होतं. याची खरंच गरज नाही मामा. शारदाने तिचे दागिने विकायला काढले आहे. होईल सर्व ठीक, प्रल्हाद म्हणाला. तसं सुलोचनाबाईंचा ऊर भरून आला. हे तुझं स्त्रीधन आहे पोरी, त्याला हात लावू नको. अजून तुझ्या लग्नाला वर्ष झालं नाही, लोक काय म्हणतील? सुलोचनाबाई यांचा कंठ दाटून आला होता. मला लोकांपेक्षा माझ्या घरच्यांचा विचार जास्त आहे. येते मी, शारदा म्हणाली. तसं प्रल्हादही तिच्यासोबत निघाला. पाहिलं वंस, सुनबाई खरंच गुणाची हाय. ती या घरावर कधीच संकट येऊ देणार नाही. साक्षात लक्ष्मी आहे ती. छाया मामीला तिचं भारी कौतुक वाटत होतं. गावातील शेतकरी यांनी ग्रामपंचायत येथील चावडीवर तातडीने मीटिंग बोलावली होती. विषय प्रल्हादचा असल्यामुळे त्याला बोलवण्यात आले नव्हते. गावकऱ्यांनी अक्षयचं वागणं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. त्यामुळे सर्वांना प्रल्हादची काळजी वाटून राहिली होती.
प्रल्हाद हा उमदा शेतकरी आहे. त्याचं कष्ट आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलं आहे. इतक्या लहान वयात त्याचं आपल्या जमिनीविषयी असलेलं प्रेम वाखण्याजोगं आहे. तो नेहमी लोकांच्या अडीअडचणींना धावून जातो. पण आज त्याच्यावर नको ते संकट ओढवलं आहे. त्यासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं. आपण त्याला असंच एकटं पडू देणार नाही. गावातील पोलीस पाटील मोहोळ म्हणाले. आमच्या मनात हा विचार आला होता. यावेळी अवकाळी पावसाने बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान केलं होतं. नाहीतर आपण सर्वांनी मदतीचा हात पुढे केला असता. शिर्के यांनी आपलं मत मांडलं. प्रल्हादला जी रक्कम हवी आहे ती आपल्या अवाक्याबाहेरची आहे आणि प्रल्हाद इतका मानी आहे की तो स्वतःहून कधीच कोणाजवळ मदत मागणार नाही. मला वाटतं आपण शेती संघटनेपुढे हा विषय मांडायला हवा. प्रल्हादने तब्बल 3 वेळा आदर्श शेतकरीचा मान पटकावला आहे. त्याच्या मदतीसाठी कोणीच नाही म्हणणार नाही. मोहोळ यांनी आपलं मत मांडलं. मी तर म्हणतो आपण काही राजकारणी मंडळींना भेटू, पाहू त्यांच्याजवळ काही मदत भेटते का ते. यावेळी बरेच नामी उमेदवार निवडून आले आहे, जे तत्परतेने लोकांची मदत करायला पुढे येतात. गायकवाड यांचं म्हणणं बरोबर होतं. ठरलं तर मग आपण आपल्या परीने जे काही करता येईल ते करायचं, पण प्रल्हादला हार मानून द्यायची नाही. आपण जर एकजूट राहिलो तरच काहीतरी मार्ग निघेल. विसरू नका, आज जी वेळ प्रल्हादवर आली आहे भविष्यात ती आपल्यावर सुद्धा येऊ शकते. म्हणून आपण एकमेकांचा हात सोडायचा नाही, मोहोळ म्हणाले. त्यांच्या बोलण्याला सर्वांनी संमती दिली. एका प्रल्हादसाठी अख्खा गाव हळहळत होता. त्याच्या भल्याचा विचार करत होता. पण अक्षय त्याचा पाठचा भाऊ असून आपल्या भावाच्या जीवावर उठला होता. पण आज तो जे काही करत होता त्याची परतफेड त्याला करावी लागणार होती. पण तेव्हा खूप उशीर झालेला असणार होता.
शारदाने सोनाराजवळ जाऊन दागिने मोडले होते. त्या दागिन्यांचे तिच्या हातात 10 लाख रुपये आले होते. ज्या सोनाराजवळ त्यांनी दागिने खरेदी केले होते त्यांच्याजवळ ते मोडले होते, म्हणून थोडा चांगला भाव मिळाला होता. यावेळी ती प्रल्हादला सोबत घेऊन आली नव्हती. आधीच दिवस कमी राहिले होते. तिला आणखी बरेच पैसे जमा करायचे होते. आता तर तिच्याजवळ दुसरा कोणताही मार्ग नव्हता, कारण जे काही होतं त्यातून पैसे गोळा करण्यात आले होते. ती दुकानातून डायरेक्ट कोर्टात गेली होती आणि आपली कामं करायला घेतली. पण डोक्यात सतत पैशाचे विचार असल्यामुळे तिचं कामात अजिबात लक्ष लागत नव्हतं. त्यात तिची तहान भूक हरपली होती. ही गोष्ट मुग्धाच्या नजरेतून सुटली नव्हती. पण यावेळी शारदाची समजूत कशी काढावी हेच तिला समजत नव्हतं. 5 वाजत आले होते, म्हणून शारदा घरी जाण्याची तयारी करू लागली. तिने टेबलवर असलेल्या फाईल व्यवस्थित कबर्डमध्ये ठेवल्या व आपला कोट काढून फोल्ड केला. तशी मुग्धा आत आली. काही दिवस तू सुट्टी का घेत नाहीस? हवं तर तुझी कामं मी करत जाईल. मुग्धाला मनापासून तिची काळजी वाटत होती. त्याची काही गरज नाही. घरी राहिले तर मनात नको ते विचार येतात. त्यात प्रल्हादचा उतरलेला चेहरा पाहवत नाही. इथे कामामध्ये दिवस कसा जातो ते समजत नाही. शारदाच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं, पण यावेळी तिचे सांत्वन करण्यासाठी तिच्याजवळ शब्द नव्हते. प्रल्हादला घरी यायला उशीर झाला होता. शेतात ऊस तोडीचं काम सुरू असल्यामुळे त्याचा संपूर्ण दिवस शेतात जात होता. बाकी सर्वांची जेवणं उरकली होती. फक्त शारदा त्याच्यासाठी जेवण करायची थांबली होती.
तिने दोघांसाठी ताटं वाढली. तसा प्रल्हाद हातपाय धुवून जेवायला बसला. कसा गेला दिवस? प्रल्हादने तिचा उतरलेला चेहरा पाहून विचारलं. दागिन्यांचे 10 लाख मिळाले आहे, शारदाने सांगितलं. ही तर चांगली गोष्ट आहे. या आठवड्यात मी साखर कारखान्यांमध्ये ऊस घेऊन जाणार आहे. त्यातून पैसे मिळतील आणि या महिन्याचं डेअरीचं उत्पन्न मिळेल, प्रल्हाद म्हणाला. पण त्याच्या बोलण्यावर तिचं अजिबात लक्ष नव्हतं. ती ताटात घास तसाच घोळवत होती. तसा प्रल्हाद तिच्या अगदी समोर बसला व तिचं ताट बाजूला सारलं. अहो, काय झालं? शारदा भानावर आली. त्याने स्वतःचं ताट दोघांच्या मध्ये ठेवलं व एक घास तोडून तिच्या समोर धरला. मी खाल्लं असतं, तुम्ही निवांत जेवण करा. शारदाला संकोच वाटत होता. आजकाल तुझं खाण्यावर अजिबात लक्ष नाही, म्हणून आजपासून मी माझ्या हाताने तुला भरवणार आहे, प्रल्हाद म्हणाला. यावेळी तिच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं, जे पाहून त्याला समाधान वाटलं होतं. तो आपल्या हाताने प्रत्येक घास अगदी प्रेमाने तिला भरवत होता. जेवणापेक्षा त्याचं प्रेम पाहून ती तृप्त झाली होती. आज दोघांच्या आयुष्यात बरीच संकटं होती, तरीही दोघांना एकमेकांची साथ होती. हेच दोघांसाठी खूप होतं. रात्री शारदा एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत होती. झोप तिच्या डोळ्यांपासून कोसो दूर होती. सध्या पैसे मिळवण्याचा दुसरा कोणताही मार्ग तिला दिसत नव्हता. त्यामुळे तिला टेन्शन आलं होतं. ती बिछाण्यावरून उठून बसली. तशी तिची नजर शेजारी झोपलेल्या प्रल्हादवर गेली. दिवसभर शेतीची कामं करून तो दमत होता. त्यामुळे त्याला बेडवर पडल्यावर लगेच झोप लागत होती. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर निरागस भाव होते. ज्या व्यक्तीने कधीच कोणाचं वाईट केलं नव्हतं त्याच्यावर अशी बिकट परिस्थिती ओढवली होती, हा विचार करून तिला वाईट वाटत होतं. ती तशीच उठली व गॅलरीत जाऊन उभी राहिली.
पैशाचा बंदोबस्त झाला नाही तर अक्षय जमीन विकायला कमी नाही करणार. त्यामुळे प्रल्हाद कायमचा तुटून जाईल, ज्यातून त्याचे सावरणे कठीण होऊन बसेल. हेच विचार सारखे तिच्या मनात येत होते. तिला काहीही करून प्रल्हादला हरू द्यायचं नव्हतं. आधीच त्याने आपल्या आयुष्यात बरंच काही सहन केलं होतं, त्यात आणखी त्याच्या वाट्याला दुःख नको असंच तिला वाटत होतं. ती बराच वेळ गॅलरीत उभी होती. तशी मंदिरामध्ये काकड आरतीला सुरुवात झाली. तिने घड्याळात पाहिलं तर 5 वाजून गेले होते. याचा अर्थ रात्रभर ती हाच विचार करत होती. प्रल्हादची उठण्याची वेळ झाली होती म्हणून ती बेडच्या दिशेने गेली. तितक्यात प्रल्हादचे डोळे उघडले. त्याने पाहिलं तर समोर शारदा उभी होती. लवकर उठलीस? प्रल्हादला वाटले होते की ती आत्ता झोपेतून उठली आहे. मला झोप येत नव्हती म्हणून उठले, शारदा सारवासारव करत म्हणाली. पण तिचा चेहरा त्रासलेला वाटत होता. तुझा चेहरा सांगत आहे की रात्री तुझी झोप झालेली दिसत नाही. तू आराम कर आणि जमलं तर आज घरीच थांब. प्रल्हाद उठला व आपल्या तयारीला लागला. त्याच्या बोलण्यातून तिच्याविषयी असलेली काळजी स्पष्ट दिसत होती. म्हणून तर न सांगताही त्याला शारदाची अवस्था समजली होती. ती तशीच बेडवर पडली व डोळे मिटून घेतले. प्रल्हाद फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा शारदा निवांत झोपली होती. त्याला मनापासून तिचं वाईट वाटत होतं, पण तो स्वतः हतबल होता. त्याने व्यवस्थित तिच्या अंगावर पांघरून दिलं व अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले. यावेळी तिचा त्रासलेला चेहरा पाहून त्याच्या हृदयात कळ आली, पण त्याचाही नाईलाज होता. शारदाच्या अशा अवस्थेला आपणच जबाबदार आहोत असंच त्याला वाटत होतं. तिला व्यवस्थित झोपून तो बाहेर गेला, पण त्याचीही मनस्थिती सध्या शारदासारखी झाली होती. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.